तीनशे एकावन्न वर्षांपूर्वी सात वीरांनी दिलेली शिवरायांवरील प्रेमाची प्रचिती. वाचा अंगावर शहारे आणणारा इतिहास. चौदा फेब्रुवारी हा दिवस प्रेमाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. मात्र याच दिवशी सात वीरांनी स्वराज्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिल्याचं तुम्हाला ठाऊक आहे? चौदा फेब्रुवारी म्हणजे व्हॅलेंटाईन डे. हा प्रेमाचा दिवस म्हणून दरवर्षी जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. परंतु तुम्हाला हे ठाऊक आहे का की अनेक वर्षांपूर्वी आजच्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांवर निरा निरातिशय प्रेम करणाऱ्या सात वीरांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन स्वराज्याबद्दलची निष्ठा दाखवून दिली. स्वराज्याबद्दलची निष्ठा दाखवून दिली होती. मान्यातून उसळे तरवारीची पात वेडात मराठे वीर दौलते सात. शेकडोंच्या संख्येत असणाऱ्या सैन्यावर आपल्या राजाच्या प्रेमापोटी तुटून पडणाऱ्या या सात वीरांची शौर्यगाथा कुसुमाग्रज यांनी आपल्या शब्दात गुंफली. हृदयनाथ मंगेशकर यांनी संगीतबद्ध केलेलं आणि लता मंगेशकर यांच्या दैवी स्वरा स्वरांनी अजरामर झालेले हे गीत ऐकून अंगावर रोमांच आले नाहीत असा शिवप्रेमी सापडणे नाही. एकशे एक्कावन्न वर्षांपूर्वी शिवरायांच्या सात वीरांच्या शौर्यगाथेला इतिहास विषयाचे अभ्यासक प्रा प्राचार्य डॉक्टर वैभव म्हस्के यांनी खास ईटीव्ही भारतशी बोलताना उजाळा दिला. बहलोल खानचा खानाचा रयतेवर अन्याय. आदिलशहाचा सेनापती बहलोल खान हा सातत्यानं मराठ्यांना त्रास देत होता. मराठ्यांवर त्याचे वारंवार हल्ले व्हायचे. हा सेनापती मराठ्यांकडून खंडणी देखील वसूल करायचा. बहलोल खानाकडून रयतेवर प्रचंड अन्याय केला जात होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी बहलोलचा बंदोबस्त करावा या संदर्भात स्वराज्याचे तिसरे सरसेनापती प्रतापराव गुजर यांना तातडीनं पत्र पाठवलं. पंधरा एप्रिल सोळाशे त्रेस त्र्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचं पत्र प्रतापराव गुजर यांना प्राप्त झालं झालं. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदेश प्राप्त होताच प्रतापराव गुजर यांनी उमराणी नावाच्या ठिकाणी बहलोल खानच्या सैन्याला वेढा घातला. यामुळं बरेच ठिकाणी बरेच दिवस त्यांच्या सैन्याला खायला प्यायला काहीच मिळालं नाही. सैन्याची दुर्गती पाहून बहलोल खाननं आपल्याला सोडून देण्यात यावं असा विनवणी प्रतापराव गुजर यांच्याकडे केली.
पहाडासारखा पहाडासारख्या पठाणांचा प्रतापराव गुजर यांच्यासमोर अक्षरशः ससा झाला होता. प्रतापराव गुजर यांना त्यांच्यावर दया आली. त्यांनी त्यांच्याकडून खंडणी वसूल कर वसल वसूल करत त्याला त्यांच्या सैन्यासह सोडून दिलं. महाराजांनी प्रतापरावांना सुनावले खडे बोल. बहलोल खान याच्यासोबत तह करून त्याला सोडण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? राजा तुम्ही आहात की की आम्ही? असा सवाल करत छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापराव गुजर यांना बहलोल खानला ठार मार मारल्याशिवाय तोंड दाखवायचं नाही तोंड दाखवायचं नाही असे खडे बोल पत्राद्वारे सुनावले. आपले राजे आपल्यावर नाराज झालेत याचं प्रचंड दुःख प्रतापराव गुजर यांना झालं. व्यथित प्रतापरावांना दहा महिन्यानंतर मिळाली संधी. आपल्यामुळे राजे दुखावले असल्यानं अन्न पाणीदेखील प्रतापराव गुजर यांच्या घशाखाली उतरत नव्हतं. आपलं तोंड देखील दाखवायचं नाही हा राजांचा आदेश प्रतापराव गुजर यांना सतत सतत सतवा सतावत होता. अशा परिस्थितीत तब्बल दहा महिन्यानंतर बहलोल खान हा कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग हिंगलज तालुक्यात येणाऱ्या नेसरी या गावाच्या परिसरात आल्या आल्याची माहिती प्रतापराव गुजर यांना मिळाली. आपल्या दोन हजार सैन्यासह चौदा फेब्रुवारी सोळाशे चौसष्ट रोजी सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी प्रतापराव गुजर हे नेसरी गावातील टेकडीवर पोचले. घोड्यांच्या टापांच्या आवाजानं टवकारले कान घोड्यांच्या टापांच्या आवाजानं टवकारले कान. नेसरीजवळ एका टेकडीवर प्रतापराव गुजर यांचं सैन्य तैनात असताना ते आपल्या सहा अंगरक्षकासह टेकडीच्या खाली असणाऱ्या पाणवड्यांवर पाणवट्यांवर आपल्या घोड्यां घोड्याला पाणी पाजवण्यासाठी उतरले. प्रतापराव गुजर घोड्याला पाणी पाजत असताना <clears throat> त्यांना मागून घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकू येऊ लागला. या आवाजानंच त्यांचे कान टवकारले. गनिम अर्थात शत्रू आपल्या अगदी जवळ आला असे त्यांच्या लक्षात आलं. भान विसरून भान विसरून शत्रूंवर हल्ला. बहलोल खान याला दया दाखवून आपण सोडून दिलं ही खरंच मोठी चूक होती. त्यांच्यामुळंच आपले राजे आपल्यावर नाराज प्रचंड नाराज आहेत असे सगळे विचार प्रतापराव गुजर यांच्या मनात घोळत घोळत होते. असं असतानाच बहलोल खानचं सैन्य पाहून कुठलाही विचार न करता अगदी बेभान होत प्रतापराव गुजर शत्रूच्या सैन्यावर तुटून पडले.
हे बघून त्यांच्यासोबत असणारे विसाजी बल्लाळ, दीपोजी राऊतराव, विठ्ठल अन्ने अत्रे, कृष्णाजी भास्कर, सिद्दी हिलाल आणि विठोजी शिंदे हे देखील शत्रूंवर तुटून पडले. दोन हजार सैन्याविरुद्धच्या या लढाईत सातही योद्ध्यांना वीरमरण आलं. ते फिरता बाजूचे डोळे, ते फिरता बाजूचे डोळे किंचित ओले, सरदार सहा सरसावनी उठले शेले, रिकिबीत टाकले पाय, झेलले भाले, उसळले धुळीचे मेघ सात, निमी निमिषात वेळात मराठे वीर दौडले सात. खान खालून आग वर आग आग बाजूनी, समशेर उजळली सहस्र क्रूर इमानी, गर्दीत लोपले सात जीव ते मानी. खग सात जळाले अभिमानी, वणव्यात वेड्यात मराठे वीर दौडले सात. छत्रपती शिवाजी महाराजा महा महाराजांप्रती आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी प्रतापराव गुजर आणि यांच्यासोबत सहा वीरांनी केलेला पत्र पराक्रम कुसुमाग्रजांच्या या काव्यातून डोळ्यासमोर येतो, असं प्राध्यापक डॉक्टर वैभव म्हस्के म्हणाले. या घटनेनंतर राजे दुःखी. प्रतापराव गुजर यांच्यासह सात वीरांच्या बलिदानाची माहिती मिळताच छत्रपती शिवाजी महाराज प्रचंड दुःखी झाले. त्यांनी प्रतापराव गुजर यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. प्रतापराव गुजर यांची मुलगी जानकी देवी हिच्याशी हिच्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला मुलगा राजाराम याचा विवाह लावून दिला. प्रतापराव यांचं मूळ नाव कुडतोजी होतं. चौदा फेब्रुवारी हा दिवस व्हॅलेंटाईन डे प्रमाणे प्रतापरावांच्या शौर्याचा, प्रतापराव गुजरांचा शिवरायावरील असणाऱ्या प्रेमाचा एक फार मोठा दिवस म्हणून महाराष्ट्रानं स्मरणात ठेवायला हवा. महाराष्ट्र शासनानं कोल्हापूर जिल्ह्यातील महाराष्ट्र शासनानं कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यात प्रतापराव गुजर यांच्या स्मरणात भव्य स्मारक उभारलं. आज व्हॅलेंटाईन डेसह प्रतापराव गुजर हे देखील महाराष्ट्रातील युवकांना कळायला हवेत, अशी अपेक्षा प्राचार्य डॉक्टर वैभव म्हस्के यांनी व्यक्त केली.